मी पंजाब मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज म्हणजे नऊ दहा अकरा बारा आणि चार दिवस फक्त काही भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे राज्यात आणखी चार दिवस नऊ दहा अकरा बारा पर्यंत फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे म्हणून ही आनंदाची बात ही एक आनंदाची बातमी कारण की इथं उर्वरित राज्यामधला आता पाऊस बऱ्या म्हणजे राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्याचं आता सोयाबीनचं पीक काढणी आलेलं आहे लातूरकडला आलेलं आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास तेरा आ, तेरा तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे म्हणून ही आनंदाची बातमी पश्चिम महाराष्ट्र झालं त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र मराठवाडा या भागात देखील पाऊस उघड देणार आहे म्हणून हा आनंदाची बातमी पण ह्या चार दिवसामध्ये नऊ दहा अकरा बारा दरम्यान राज्यामध्ये आजच बघा आज रात्रीच्याला म्हणजे नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग गंगापूरचा भाग त्याच्यानंतर जळगाव मालेगाव मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता म्हणजे चार दिवस म्हणजे या चार दिवस टिकायला पट्ट्यातच पावसानं उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारपर्यंत कडक ऊन पडून एखादा पावसाचाही स अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो म्हणून ह्या अंदाज लक्षात येतं पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो इकडं मालेगाव नाशिक त्याच्यानंतर मनमाड त्याच्यानंतर इकडं जळगाव त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर इकडं जळगाव जामोद बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया वाशिम हिंगोली पुसद नांदेड हिंगोली परभणी आणि लातूर म्हणजे ह्या इत या या जिल्ह्यापर्यंतच पाऊस ह्या तीन दिवसात पडणार आहे आणि उर्वरित राज्यातला माझा पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उगार देणार आहे म्हणून हा आनंदात लक्ष येतो म्हणजे सांगायचं चा झालं तर चौदा तारखेच्या नंतर चौदा तारखेपासून चौदा सप्टेंबर पासून राज्यातला पाऊस म्हणजे उगाड देणार आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे उडी देखील काढणं आलो आहे म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास चौदाच्या नंतर उघड झाल्याच्या नंतर ज्यांचं सोयाबीन काढणी आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावी कारण की खूप चांगलं वातावरण आहे उग तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो म्हणजे असा एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही फक्त ह्या दोन तीन मध्ये ह्या आजच आजपासूनच ह्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यात इतर परिस्थिती व्हायची तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा संगमने त्याच्यानंतर पंढरपूर या भागामध्ये मात्र बारा तारखेपासून तिकडला पाऊस पावसाचा जोर वसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे बारा तारखेपासून जोर वसरणार आहे उगा तुरळक ठिकाणी सरी येऊ शकतात म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यानंतर परत पाऊस कधी येईल तर याच्यानंतर त्याच्यानंतर बावीस तेवीसच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण तयार होईल त्यावेळेस तयार झाले व्हायच्या अगोदर तुम्हाला अगोदर एक मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये आता फक्त चार दिवस म्हणजे आजपासून नऊ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंतच राज्यात पावसाचं ता वातावरण आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्या